महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र khasdar shrikant शिंदे हे येत्या आठ ऑक्टोबर रोजी परभणी जिल्हा दौऱ्यावर येत असून त्यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर सभेचे आयोजन परभणी येथील वसमत रोडवरील खानापूर फाटा जवळील सावली विश्रामगृह समोरील मैदानात करण्यात आले आहे. तरी या सभेस परभणी विधानसभेतील मतदार बांधव भगिनींनी उपस्थित राहण्याचे आवाहन सभेचे आयोजक युवा शिवसेना जिल्हाप्रमुख अप्पाराव वावरे यांनी लोकनायक न्यूजशी बोलताना केले आहे.
सर्वांना जय महाराष्ट्र. मी अप्पाराव वावरे. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचे चिरंजीव माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांची परभणीमध्ये जाहीर सभा होणार आहे. तरी परभणीकरांना मी आवाहन करतो की आठ तारखेला चार वाजता सर्वांनी सावली विश्रामगृहासमोरील या मैदानावर उपस्थित राहावे. तसेच सर्व शिवसैनिक, पदाधिकारी आणि सर्व परभणीतील लाडक्या बहिणी यांनी आवर्जून उपस्थित राहावे. धन्यवाद.
लोकनायक न्यूजकरिता राहुल धबाले, परभणी.
Loknayak news.